और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता vikram Suryakant Pawar Pimpri बोलत आहे की राज्यपाल नियुक्त जे बारा बारा जागा होत्या त्यातल्या सात जागा दिलेल्या आहेत, तर अन्य जागा ज्या पाच जागा आहेत त्या पत्रकार, कलाकार, खेळाडूंना संधी द्यावी ही नम्र विनंती. ज्याच्या अनुषंगाने जे पत्रकारांचे प्रश्न आहेत, जे कलाकारांचे प्रश्न आहेत, जे खेळाडूंचे प्रश्न सुटायला मा- मार्गी लागतील, त्या अनुषंगाने जे मी पाच पाच वर्षापूर्वी विनंती अर्ज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच राज्यपाल, राष्ट्रपती, पंतप्रधान यांना दिले होते. मग त्या अनुषंगाने तशी काही कारवाई करण्यात नाही आली. या अनुषंगाने मीही राज्यपाल नियुक्त आमदारकीसाठी विनंती अर्ज माननीय अजितदादा पवार साहेब तसेच अं, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच राज्यपाल, पंतप्रधान, राष्ट्रपती यांना दिलेले आहेत. या अनुषंगाने मला राज्यपाल नियुक्त आमदारपद द्यावे ही नम्र विनंती. या अनुषंगाने जे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकारांचे प्रश्न, कलाकारांचे प्रश्न, खे- खेळाडूंचे प्रश्न सुटण्यास मदत होईल ही नम्र विनंती. Thank you.